एक नजर जिल्हा झटपट. ग्रामीण भागातील विद्यार्थिनींना स्वसंरक्षण, आत्मविश्वास तसंच कायदेशीर जाणीव मिळावी या उद्देशानं यवतमाळ जिल्ह्यातील वडगाव जंगल पोलीस ठाण्याच्या पुढाकारातून राबवलं गेलं ऑपरेशन प्रस्थान. आगामी उच्च माध्यमिक तसंच माध्यमिक शालांत प्रमाणपत्र परीक्षा पारदर्शक पद्धतीने पार पाडाव्यात यासाठी सांगली जिल्ह्यात कॉपीमुक्त अभियान राबवण्याचे जिल्हाधिकाऱ्यांचे आदेश. संत गाडगेबाबा अमरावती विद्यापीठात विद्यार्थ्यांसाठी नवोन्मेषी अशा स्टार्टअप एक्सपो दोन हजार सव्वीसचं उद्घाटन. विद्यार्थ्यांनी संशोधन करून जास्तीत जास्त स्टार्टअप्स तयार करण्याचं कुलगुरूंचं आवाहन. चंद्रपूर जिल्ह्यातील ताडोबा व्याघ्र प्रकल्पाच्या महत्त्वाच्या कॉरिडॉरमध्ये प्रस्तावित लोहरडोंगरी खाणविरोधी ऑनलाईन मोहिमेला दहा हजार स्वाक्षऱ्यांचा पाठिंबा. राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांच्या सत्तावन्नाव्या पुण्यस्मरण सोहळ्यानिमित्त समाज प्रबोधनाच्या उद्देशाने वर्धा जिल्ह्यात आयोजित राज्यस्तरीय खंजरी भजन स्पर्धेचं झालं उद्घाटन. यवतमाळ जिल्ह्यातील दारव्हा येथील संत मुंगसाजी महाराज देवस्थानच्या पालखी सोहळ्याला आजपासून सुरुवात. हरिनामाचा गजर करीत पालखी मुंगसाजी महाराजांचं जन्मस्थळ असलेल्या धामणगावकडे झाली रवाना.